आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जकराया कारखान्याचे घाण पाणी सोडलेलं आहे म्हाळापा बजरंग बंडगर शेतकरी वटवटे गावचा हे बघा हे पाणी आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी हे आजवळजवळ आज आठवडा झालं पाणी चालू आहे तरी काय कारखान्यानं पाणी बंद केलेलं नाही इथे माझी जवळ बोर आहे दहा फुटावर बोरमध्ये पाणी प्रकुलूषण होऊन मुलं बाळं स सर, सर्व कुटुंब आजारी पडलेलं आहे तरी ह्याला जबाबदार जक्राय कारखान्याचा एम डी आहे हे बघा हे काळं पाणी सोडलेलं आहे कसे जनावरं वगैरे मला जे नाहीती येणं प्रदूषण खातं काय झोपा काढतं आहे का काय कळ मला काय कळेना प्रदूषण मंडळाचा एक सुद्धा अधिकारी इकडे फिरकत नाही तसेच माझे शेजारी प्रकाश वाघमडे शेतकरी राहतात त्यांच्या बी घरामागं डिस्लरीचे केमिकलयुक्त पाणी सोडलेलं आहे Ah. इथे वर भावाची विहीर आहे त्या विहिरीमध्ये मी सोडले हा पहा पाण्याचा कलर काळा आहे आणि आम्ही सा सांगितलं म्हणजे म्हणतो म्हणतात पावसाचं पाणी आहे आणि शेजारी आमच्या घरापाठी मग सी एन जी प्लांट आहे त्याच्या आवाज आणि लहान मुली दचकून उठतात रात्री अपरात्री त्याचा आवाज मोठा तीव्र होतो त्याची सुद्धा दखल काय महा प्रदूषण महामंडळाने घेतलेली नाही तरी आता आम्हाला उपोषणाशिवाय मार्ग नाही दुसरा ही भावाजी हिर आहे हे बघा काळं पाणी हे विहीर आहे विहिरीमध्ये बी पूर्ण काण पाणी आहे हे बघा Thank <laughs> you.